नर्मदे हर.
नर्मदे हर.
आज दिनांक तीस बारा दोन हजार चोवीस. आज आमचा परिक्रमेचा पस्तीसावा दिवस. आज आ- योगायोग असा की आज सोमवती अमावस्या आणि आज आम्ही मेघनाथ घाटवर होतो सकाळी, त्यामुळे मेघनाथ घाटावर आम्ही आज स्नान केलं, पूजा अर्चा केली आणि आता सात वाजलेत. आम्ही आता परिक्रमेला आजच्या सुरुवात करत आहोत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हर हर नर्मदे.
हर हर नर्मदे.
नर्मदे हर. हर हर नर्मदे. आम्ही एक तास झाला आहे मेघनाद घाटवर निघून आता निसरपूरकडे चाललो आहे. नर्मदे हर. निसरपूर येथील हनुमान मंदिर, हनुमंत सुंदर. हे पिपलिया गाव आहे, येथील हनुमान मंदिर आहे. हे खूप छान आहे, मस्त एकदम. मंदिराचा परिसर खूप सुंदर. तुळसी माता. नर्मदे हर.
नर्मदे हर.
आज दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस. आज आमचा परिक्रमेचा पंचेचाळीसावा दिवस आणि आज आम्ही सकाळी सहा वाजताच निघालो आहे आणि खूप धुकं आहे. आम्हाला टॉर्च चालवूनच निघावं लागलं. आता पाऊण तास झाला आम्ही चालतोय, तरी अजून धुकं आहेच आहे. आता असंच धुक्यामध्ये चालायचं अजून अर्धा एक तास. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हर हर नर्मदे.
हर हर नर्मदे.
काल सकाळी आम्ही मेघनाथ घाट इथे योगायोगाने सोमवती अमावस्याच्या दिवशी होतो, त्यामुळे तिथे घाटावर स्नान केलं. मेघनाद घाट याचा इतिहास थोडक्यात असा आहे की नर्मदे हर. त्याने आकाशातून नर्मदा मैयाचं भव्य रूप बघितलं, त्याला तिथे स्नान करण्याची इच्छा झाली. तो नर्मदा मैयाच्या तीरी आला आणि त्याने दोन्ही शिवलिंग खाली ठेवले आणि स्नान केलं. म्हणून त्याच्या त्या स्नान करण्याच्या जागेला मेघनाद घाट असे म्हणतात. आणि त्यानंतर ते शिवलिंग त्याने उचलण्याचा प्रयत्न केला. एका भावामध्ये एक शिवलिंग घेतलं आणि दुसऱ्या भावामध्ये तो घेणार तर शिवलिंग काही हलेना, ते जागेवरच स्थिर झालं. आणि त्या जागेवर स्थिर झालेल्या शिव शिवलिंगालाच कोटेश्वर धाम म्हणतात. पण आता ते पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे. सरदार सरोवरच्या बॅकवॉटरमध्ये हे मंदिर पूर्ण बुडालेलं आहे. त्यामुळे आम्हाला तिथे काल दर्शनाला जाता नाही आलं. नर्मदे हर. पण खूप छान ठिकाण आहे हे. प्रत्येकाने त्याला एकदा तरी भेट द्यावी, एवढं सुंदर ठिकाण आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. आम्हाला दोन तास झाले आहे आश्रमातून निघून आणि अजून पण धुकं आहे. आमची टोपी सगळी ओली झाली, कपडे दंडक हे सुद्धा धुक्याने ओलं झालेलं आहे. आता सात किलोमीटरवर करवली गाव आहे. या करवली गावाकडे आम्ही निघालो आहोत. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
हे रस्त्याने हनुमान मंदिर दिसलंय. कौन सा गाव गाव आहे बाबा? हे करवलीला जाताना एकलवारा गाव लागलेलं आहे
आगे करौली आएगी.
जी. येथील हे जे हनुमान मंदिर. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे
अकरा वाजून तेवीस मिनटं झालेली आहेत.
कहाँ से आप? गुजरात?
नहीं, हम महाराष्ट्र.
इथे आम्ही
थांबले नाही तुम्ही मध्ये?
आराम करायला थांबलेलो आहोत.
ते गायत्री मन ह्याच्यात गायत्री मंदिर होतं ना.
अच्छा.
छान होतं ते मंदिर.
हो.
हाँ सर, हाँ. ऑपरेटर चेंज हो रहा, ये ऑपरेटर दूसरी जगह गया, वो आ रहा दस.
जरा हवेशीर बसलो इथे. आता अजंदा हे गाव आहे तीन किलोमीटरवर. आम्ही जोधपूर मध्य प्रदेशमधलं आहे. तिथे हनुमान मंदिराचे थोडासा दहा मिनटासाठी विश्राम केला आणि आता पुढे निघालो. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. सगळीकडे हिरवंगार, खूप छान शेती. नर्मदे हर. हे जोधपूर होतं, जोधपूर नाही आहे. राजस्थानमध्ये जोधपूर आहे, हे मध्य प्रदेशमधलं जोधपूर. नर्मदे हर. आता बाकानेर पास करून आम्ही पुढे निघालो आहे.
आता सात किलोमीटरवर एक गाव आहे, तिथे आमचा मुक्काम असणार आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. मध्ये बाकानेर म्हणून गाव लागलं होतं, मोठं होतं आणि ते नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता हे लुन्हैरा बुजुर्ग हे गाव आलेलं आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
कोणत्या गावच्या मावशी?
आम्ही पुणे, महाराष्ट्र.
हा का?
का बरं?
नाही विचारलं मी, तुम्ही कुठले म्हणून.
तुम्ही मराठी बोलताय तिथे म्हणून मला पण आश्चर्य वाटतंय.
हा, मी शिर्डीची.
हो का? मग इथे कसं काय?
सासर आहे माझं इथं.
हो का? अच्छा. नर्मदे हर.
गाड़ी आ रही, गाड़ी.
हां.
एकटेच आहे तुम्ही?
सासरे म्हणजे तुम्ही इथेच ताई?
हा, हे काय इथं राहता का इथं?
माहेर शिर्डीचं आहे का?
हा.
अच्छा, ठीक आहे. आता आम्ही आश्रम शोधणार आणि तिथे जाणार.
एकटेच आहे तुम्ही?
माझे मिस्टर आणि मी.
कुठं आहे ते?
मागे येत, येतील आता.
अरे हा. नाही, थांबा मग.
अं, बघते मी त्यांना विचार. कुठे राहायला तुम्ही?
हे का इथं घर?
ये मकान.
हो का?
या दिवा लगाय नाही रे, या बेल पत्ता का या मग भोले बाबा का.
अच्छा.
हम्म.
ठीक है, मैं उनको पूछती हूँ.
दूर है काय मालूम.
चलो, तुम कहाँ रहते हो?
हम वहाँ आगे रहते.
अच्छा.
ऐसे घूमने को निकल आए.
हम्म. नर्मदे हर माता जी. ये तुलसी माता, इधर भी तुलसी माता. आणि मी इथे बसली आहे माझं सामान घेऊन. हे माझे पतिदेव आलेत. नर्मदे हार.
नर्मदे हर.
त्या मला मराठीमध्येच बोलायला लागल्या, मला आश्चर्य वाटलं. मग थांबा म्हणे, इथेच जाऊ नका आश्रमात. मग थांबले इथेच. हम्म. त्यांचं माहेर आहे शिर्डी.
हो का?
हम्म.
ते फॅमिली राहते वाटतं, काही माहीत नाही मला अजून काहीच. ह्या मावशींनी पिठलं पोळी केली आहे आणि पिठल्यावर खूप तेल टाकलं, इतकं चवदार पिठलं झालं आणि पोळ्या पण मऊ लुसलुशीत आणि खूप जेवण छान चाललंय आमचं. त्या पण जेवायला बसल्या आमच्याबरोबर. नर्मदे हर.
नर्मदे हर.
जेवा. ह्या मावशी जोगवा म्हणून दाखवणार आहेत, त्यांना छान येतोय म्हणतात त्या. तर म्हणा मावशी.
म्हणू.
हो.
दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा ग जोगवा दे. आई अंबाबाई तुला घालीन ग स्नान, आई अंबाबाई तुला घालीन ग स्नान, पाटावरी बसो.